बातमी रत्नागिरीमधून आहे. रत्नागिरी जिल्ह्याला आज ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. सकाळपासूनच पावसाची रिपरिप सुरू असली तरी समुद्र आजही खवळलेलाच आहे. रत्नागिरी, गणपतीपुळे यासोबतच मालगुंड, गुहागर, दापोली, राजापूर या किनारपट्टी भागात अजस्त्र लाटांचा तडाखा बसलाय. रत्नागिरीच्या मिऱ्या किनारपट्टीवरून याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
रत्नागिरी जिल्ह्याला आज पावसाचा ऑरेंज अलर्ट असला तरी मात्र पावसाने काहीशी विश्रांती घेतल्याचं चित्र आहे. असं असलं तरी समुद्र मात्र खवळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आपण सध्या आहोत ते रत्नागिरीतल्या 15 माड अलावा या परिसरामध्ये आहोत आणि या ठिकाणी अजस्त्र लाटांचं तांडव आपल्याला पाहायला मिळतं आणि अजस्त्र लाटांचा मारा जो आहे तो किनारपट्टीवर होताना पाहायला मिळतोय. कशा पद्धतीने या लाटा ज्या आहेत त्या आपण किनारपट्टीवर धडकताना पाहायला मिळतोय. धूपप्रतिबंधक जो बंधारा आहे त्या बंधाऱ्यावरून या लाटा ज्या आहेत त्या पलीकडे येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि जवळपास 4.5 ते 5 मीटर उंचीच्या लाटा ज्या आहेत त्या या किनारपट्टीवर आदळताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अशीच परिस्थिती रत्नागिरीतल्या गुहागर असेल, हर्णे असेल, दापोली असेल किंवा अन्य समुद्र किनाऱ्यांच्या ठिकाणी देखील आपल्याला पाहायला मिळते. आज रत्नागिरी जिल्ह्यासाठी पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. मात्र पावसाने सकाळपासून काहीशी विश्रांती घेतली असून अधूनमधून पावसाच्या तुरळक सरी ज्या आहेत त्या बरसताना आपल्याला पाहायला मिळतात. गेल्या 24 तासामध्ये जवळपास 60 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. सर्वाधिक पाऊस हा मंडणगड तालुक्यामध्ये झाला असून मंडणगड तालुक्यामध्ये गेल्या 24 तासात 109 मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे. त्या खालोखाल अन्य तालुक्यांमध्ये देखील 60 ते 70 मिलीमीटरपेक्षा पावसाची नोंद झालेली आहे. रात्री पावसाची संततधार सुरू होती, मात्र असं असलं तरी आज सकाळपासून मात्र पावसाने काहीशी विश्रांती घेतल्याचं चित्र आहे. पण समुद्र मात्र खवळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अजस्त्र लाटांचं तांडव समुद्रामध्ये आजही पाहायला मिळतोय आणि आजही मोठं उधाणाचा फटका जो आहे तो कोकण किनारपट्टीला बसताना पाहायला मिळतोय. राकेश गुडेकर, NDTV Marathi, Ratnagiri.